तेवीस तारखेला महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल लागला निकाल महाराष्ट्रातल्या जनतेने एकतर्फे दिला कधी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये इतक्या एकतर्फी निकाल लागलेला नव्हता जास्तीत जास्त दोनशे बावीस जागा एकेकाळी काँग्रेसचं प्रभुत्व असताना आलेल्या होत्या परंतु ते पण विक्रम त्या ठिकाणी मोडला गेला त्याबद्दल मी आपल्यामार्फत मी ले ले मना मना ले ले। तर मानलेलेच आहेत पहिले परंतु महाराष्ट्रातल्या तमाम मतदारांना महायुतीच्या कार्यकर्त्यांना सर्व सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो मनापासून आभार मानतो कृतज्ञता व्यक्त करतो परंतु आमच्यावर जबाबदारी वाढलेली आहे आज आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की आज एकनाथराव साहेबांनी पण प्रेस घेतली आणि त्याच्यानंतर बावनकुळे साहेबांची प्रेस झाली ती काही मला ऐकायला मिळालं नाही कारण मी त्यावेळेस आपल्या इकडे यायला निघालेलो होतो संभाजीनगरला पण एकंदरीतच उद्या आम्ही तिघही जणं दिल्लीला जाण्याची दिल्लीला जाणार आहोत दिल्लीला गेल्यानंतर आमचं पुढचं सगळं बाकीची चर्चा त्या ठिकाणी होईल आणि त्याच्यानंतर नवीन मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री सरकार ते अस्तित्वात त्या ठिकाणी येईल पण एकंदरीतच खूप म्हणजे लगेचच नागपूरचं अधिवेशन आहे पुरवणी मागण्या मंजूर करून घ्याव्या लागतील अशा फार कामाचा लगीच प्रेशर हे राहणार आहे पण आम्ही जण अनुभव असल्यामुळं त्याच्यामध्ये इतकी काही अडचण येईल असं मला वाटत नाही आणि चांगल्या पद्धतीनं राज्याचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न समाजातल्या सर्व घटकाला बरोबर नेण्याचा प्रयत्न आणि केंद्र सरकारचा मोठ्या प्रमाणावर देखील आणण्याचा प्रयत्न हा आम्हा लोकांच्याकडून होईल उद्या गेल्यानंतर लोकसभेचं अधिवेशन सुरू असल्यामुळं मी तिथं प्रमुखांना पण भेटण्याचा प्रयत्न करणार आहे आणि या सगळ्या संदर्भातली चर्चा होऊन अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये महायुतीचं सरकार त्या सरकारमधले मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री दो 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 आणि मंत्रिमंडळ अशा का उद्याच्या सगळ्या चर्चेच्या नंतर त्याला अंतिम स्वरूप येईल एकनाथ शिंदेनी आज पत्रकार परिषदेमध्ये बोलताना भाजपचा जो कोणी मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल त्याला माझा पाठिंबा असेल असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे त्यामधून तुमची भूमिका अहो मी आता काय कठीण आहे तुम्ही पत्रकार मित्रांना तुमच्या हातात जोडले पाहिजे मी तुम्हाला पुन्हा सांगतो आहे की उद्याच्याला आमची मिटिंग आहे त्या मिटिंगमध्ये मिटीं, जे काही ठरेल ते खेळमेळेच्या वातावरणामध्ये ठरेल आणि त्याला सगळ्यांची स्थिती मान्यता असेल काही प्रॉब्लेम नाही एकनाथ शिंदे नाही नाही एक मिनिट कुणी काय करावं ते एकनाथराव साहेबांच्या वाटणीला काय जागा येतील आणि कुठली पदं येतील त्याबद्दलचा निर्णय घेण्याचा पूर्ण सर्वस्वी अधिकार हा शिंदेसाहेबांचा आमच्या बाजूला येतील तो आम्हा लोकांना आहे त्यांच्या बाजू त्यांच्याबद्दल मी कसं सा सांगू शकतो तुमचं मुख्यमंत्री म्हणून जास्त नाव चर्चेत आहे तुमच्या कार्यकर्त्यांकडून नाही नाही कार्यकर्त्यांना काही जरी वाटत असलं तरी शेवटी प्रत्येकाची संख्या किती आली कुणाचे किती लोक निवडून आले याबद्दल पण पाहिलं जातं मागच्या अडीच वर्षापूर्वीची गोष्ट वेगळी होती आताची परिस्थिती वेगळी अमोल मिटकरी यांनी जे ट्विट केलं आहे कशाबद्दल ते तुम्ही जे एजन्सी दिली होती त्याबद्दल ट्विट केलं आहे तुमच्या मुलाने पण आता ट्विट केलं आहे की त्यांचं जे मत आहे ते होईल मला त्याबद्दल नो कॉमेंट तुम्ही ना एवढं राज्याचं महत्त्वाचं सरकारचं आता उद्या तेरा साडेतेरा कोटी जनतेचा कारभार कोणाकडे द्यायचा आहे आणि नको त्या गोष्टीला का तुम्ही महत्व देता त्याला फार महत्व द्यायचं कारण ईव्हीएम आपण सगळेजण न्यायव्यवस्थेला महत्त्व देतो ना संविधान कालच आपण सगळ्यांनी संविधानाच्या बद्दल संविधान वाचन केलेलं आहे संविधानाच्या पुढे आपण सगळे दत्तापस्तक झालेलो आहे संविधानाचा सगळ्यांना अभिमान आहे आदर आहे स्वतः सुप्रीम कोर्टाने काल काय सांगितलं ऐकलं नाही आपण ऐकलं की नाही ऐकलं सुप्रीम कोर्ट असं म्हणालं की प्रत्येक वेळेस निवडणुकीमध्ये ज्यांचा पराभव होतो तो, तो पराभव ई व्ही एमच्या माथी मारला जातो आणि यश आलं की मग ई व्ही एम चांगलं आता मागे पण आमच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्रात महायुतीचा अतिशय खराब परफॉर्मन्स पण पाहिला परंतु आम्ही त्याला ई व्ही एमचा दोष दिलेला नाही ई व्ही एम काय आज नाही वर्षानुवर्ष ई व्ही एम चाललेलं आहे काय असतं आपल्या स्वतःच्या कार्यकर्त्यांचं मॉरल वाढवण्याच्याकरता पराभूत उमेदवारांना काहीतरी आपले आप नेते आपले, ने आपले वरिष्ठ करता हे दाखवण्याचा हा केलीवाना प्रयत्न आहे आणि मग कुठनंही काही काढायचं आता पश्चिम बंगाल तिथं व्ही एम चांगलं त्याचा निकाल लागला पंजाबचा निकाल लागला दिल्लीचा निकाल लागला कर्नाटकचा निकाल लागला केरळचा निकाल लागला तेलंगणाचा निकाल लागला तेव्हा ई व्ही एम फार सुंदर एकदम फर्स्ट क्लास आणि निकाल जर विरोधी गेला इव्हन जम्मू काश्मीरचा पण निकालमध्ये लागला असं पाहिलं असेल त्यावेळेस ई व्ही एम चांगलं आणि निकाल उलटा गेला की ई व्ही एमचा तुम्हाला आठवत असेल दोन हजार चौदाला पण पंतप्रधान नरेंद्र नरें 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 मोदी साहेबांची लाट आलेली होती त्या लाटेत पण सगळ्यांनी ई व्ही एमला दोष दिला त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस कमी अधिक प्रमाणामध्ये बोलले परंतु आत्ता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये बऱ्यापैकी जागा विरोधकांच्या विर। आल्या त्यावेळेस ई व्ही एमच्याबद्दल कुणी वक्तव्य केलं बरोबर नाही शेवटी हे काही एका, एका दिवसात घडत नसतं व्ही एमच्या मशीनच्याबद्दल कुठल्याही प्रकारचे जगातल्या कुठल्या देशांचे दाखले द्यायचे पुतीननी असं केलं रशियाने तसं केलं अरे त्यांचं किंवा अमेरिकेत वे वापरलं जात नाही अमेरिके अमेरिकेतमध्ये बॅलेट वा, पेपर वापरला जातो परंतु ट्रम्प मागं गेल्या चार वर्षापूर्वी पडले पराभूत झाले ह्यावेळेस निवडून आले अशा गोष्टी चालतात शेवटी जनतेच्या लोकशाही आहे जनतेच्या मनामध्ये जे काही असतं ते जनता जनार्दन ठरवतात यावरून आता राज ठाकरे असतील शरद पवार असतील हे आम्हाला आंदोलन त्याच्यामध्ये कुणी कसलंही आंदोलन केलं तर सर्वोच्च आहे एक तर इलेक्शन कमिशननी सांगितलं आहे की आमचा पूर्ण त्याच्यावर विश्वास आहे दुसरी गोष्ट आपण सुप्रीम कोर्टाला ते देतील तो निर्णय अंतिम मानतो त्यांनी सांगितलं की हे बरोबर आहे बाकीच्या याला मी तुम्हाला काय सांगतो ह्या लोकांचे दारुण पराभव झालेले आहेत आणि मग ते दारुण पराभव झाले असताना कसं सांगायचं की आपला दारुण पराभव झाला म्हणून कुणाच्या तरी माती ते मारायचं ह्या ई व्ही आमचा फार चांगला रिस रिझल्ट लागला असता पण ई व्ही आम्हाला हे केलं ई व्ही आमची ही परिस्थिती वेळ आमच्यावर आली असं काहीतरी सांगायचं आणि आपल्या जवळच्या कार्यकर्त्यांना थोडंसं नाही आपले लिडर आपल्या करता काहीतरी आहेत असा केविलवाणा प्रयत्न आहे ठीक तो त्यांचा अधिकार आहे त्यांनी काय करावं काय नाही पण बहुतेकांचा एमवर विश्वास आहे आणि सुप्रीम कोर्टाने पण काल उद्या ठरेल होऊ शकतो उद्या अठ्ठावीस तारीख एकोणतीस Ne? मंथ एंड तीस तारखेपर्यंत व्हायला पाहिजे तीस किंवा एक असं तीस किंवा एक शेवटचा एक रोहित पवारांचा प्रश्न विचारतो रोहित पवार म्हणाले की आत्ताच दादांना मुख्यमंत्री करा नंतर संधी मिळणार नाही माझ्या त्यांना शुभेच्छा बाकीच्यांनी फुकटचा सल्ला द्यायचं काही कारण नाही आम्ही आणि आमचा पक्ष आमचे सगळे सगळे कार्यकर्ते सगळे आमदार सगळे अध्यक्ष सगळे आमचे आमचे खंबीर आहेत त्यांनी त्यांनी आता आपलं आपलं बघावं शरद पवार गटातले अरे बाबा अजून तीन दिवस झाले अजून कशातच काही नाही लगेचच काही पण बातम्या पसरवण्याचा प्रयत्न दुर्दैवाने केला जातो माझ्या संपर्क कोणी नाही आम्ही पहिल्यांदा निवडून आलेल्या आमदारांची बैठक घेतलेली होती त्याच्यात काही आमचे थोडे बहुत पराभूत झाले त्यांनाही बोलवलेलं होतं त्यांच्याही काय म्हणणं आहे तेही जाणून घेतलं नि, नि निवडून आलेल्या आमदारांना सांगितलं की तुम्ही आता ते फॉर्मवर सहाय्या करणं वगैरे काय वेगवेगळ्या गोष्टी वे, वे करावं लागतात ठराव करावा लागतो की आपल्या गटनेता कोण त्याला काय अधिकार वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी रिक्सर आम्ही पार पाडलेल्या आहेत आणि बाकीच्या संदर्भात त्यांना सांगितलं की आता तुम्ही जावा आपापल्या मतदारसंघात आणि जनतेचे आभार मानणारे आभार मानणार राज ठाकरे उद्धव ठाकरे हे आपल्याला माहिती आहे किती वर्ष म्हणजे ते वेगळे झाल्यापासून अशी चर्चामध्ये ज्यावेळेस कुठल्या बातम्या नसतात त्यावेळेस अशा काहीतरी बातम्या सोडल्या जातात नाही आम्ही आमचं काम करतोय आम्ही महायुतीमध्ये समाधानी आम्ही घेतलेला निर्णय आम्हाला योग्य वाटतो आणि आम्ही पुढं जातोय आणि राज्याचं हित कसं आपल्याला चांगल्यातलं चांगलं चांग सांभाळता येईल आणि विकास करता येईल याकरता आमचा प्रयत्न चालू आहे धन्यवाद